आरोग्य विमा बनला अधिक ग्राहकाभिमुख, पोर्टेबिलिटीचा पर्याय अधिक लाभदायक. नमस्कार, मी वसुंधरा खांडके Lokvrutta News मध्ये आपलं स्वागत करते. नवीन नियमांनुसार ग्राहकांनी जर एका विमा कंपनीकडून दुसऱ्याकडे पॉलिसी स्थानांतरित किंवा पोर्ट केली तर त्यांनी आधी पूर्ण केलेला प्रतीक्षा कालावधी नव्या पॉलिसीसह ग्राह्य धरला जाईल. म्हणजेच ग्राहकांना सुरुवातीपासून प्रतीक्षा कालावधी पुन्हा सुरू करण्याची गरज राहणार नाही. यामुळं पॉलिसी हस्तांतरणाची प्रक्रिया अधिक सुलभ आणि फायदेशीर ठरणार आहे. विमा नियामक आणि विकास प्राधिकरणानं नुकतंच काही महत्त्वाचे नियम स्पष्ट केले आहेत, ज्यामुळं पूर्वस्थितीला आजारांवरील कवच अधिक सुस्पष्ट आणि ग्राहक केंद्री बनलं आहे. ईडीने अलीकडेच जारी केलेल्या इनिदेश दोन या निर्देशांनुसार आरोग्य विमा पॉलिसीधारकांना असणाऱ्या पूर्वस्थितीतील आजारांवर विमा संरक्षण मिळवण्याचे नियम आता स्पष्ट झाले आहेत. यासाठीचा प्रतीक्षा कालावधी निश्चित करण्यात आला आहे. माहिती लपवण्याच्या बाबतीत योग्य तो न्यायनिवाडा सुनिश्चित केला आहे आणि विमा पोर्टेबिलिटीसाठी ग्राहकांना अतिरिक्त लाभ मिळणार आहेत. त्यामुळं आरोग्य विमा घेताना लवकर निर्णय घेणं, खरी माहिती देणं आणि पॉलिसी सलगपणे चालू ठेवणं या गोष्टी आता अधिक महत्त्वाच्या ठरतील. खासगी आरोग्य विम्याचे नियम आता बदललेले असून या बदलांमुळे ग्राहकांसाठी अधिक पारदर्शकता निर्माण झाली आहे. विमा नियामक आणि विकास प्राधिकरणानं नुकतेच काही महत्त्वाचे नियम स्पष्ट केले आहेत, ज्यामुळे पूर्वस्थितीतील आजारांवरील आरोग्य विमा कवच अधिक सुस्पष्ट आणि ग्राहक केंद्री बनलं आहे. आता प्रतीक्षा कालावधीवर मर्यादा. पूर्वस्थितीतील आजार म्हणजेच विमा पॉलिसी खरेदी करण्यापूर्वी निदान झालेली कोणतीही आरोग्यविषयक समस्या, अशा आजारांबाबत विमा कंपन्या काही मर्यादा घालतात. उदाहरणार्थ वाढीव प्रीमियम, प्रतीक्षा कालावधी किंवा मर्यादित कव्हरेज. मात्र आता या प्रतीक्षा कालावधीवर थेट मर्यादा घालण्यात आली आहे. नव्या नियमानुसार पूर्वस्थितीमधील आजार तसेच काही विशिष्ट आजारांवरील प्रतीक्षा कालावधी छत्तीस महिन्यांपर्यंतच मर्यादित राहणार आहे. म्हणजेच जर एखाद्या पॉलिसी धारकाने सलग छत्तीस महिने विमा कव्हरेज चालू ठेवले तर त्याला पूर्वस्थितीमधील आजारांवरही संरक्षण मिळेल. या प्रतीक्षा कालावधीमध्ये त्या संबंधित आजारांवरील खर्च आणि त्याच्याशी निगडीत परिस्थितीसाठी विमा संरक्षण लागू होणार नाही. मात्र इतर सर्व आजार आणि अपघातांवरील कव्हरेज चालू राहील, ज्यामुळं ग्राहकांनी पॉलिसी घेतल्यानंतरही विमा संरक्षणात धोका राहणार नाही. आता विमा कंपन्या दावे नाकारू शकणार नाहीत.
आणखी एक महत्त्वाचा नियम बदल म्हणजे जर ग्राहकानं सलग पाच वर्ष एकाच पॉलिसीचा लाभ घेतला आणि त्याच दरम्यान काही माहिती अनावधानाने लपवली असेल तर विमा कंपनी त्यावर आधार घेत दाव्याला नकार देऊ शकणार नाही. यामुळं प्रामाणिक पण अनावधानाने झालेल्या चुकांचं संरक्षण प्राप्त होणार आहे. या नव्या नियमामुळं ग्राहक आणि विमा कंपन्यांमध्ये विश्वासाचं नातं दृढ होण्यास मदत होणार आहे. पूर्वस्थितीतील आजारांसाठी विमा मिळवताना प्रीमियम थोडं जास्त असू शकतात, कारण विमा कंपन्या जोखीम मूल्यांकनानुसार प्रीमियम ठरवतात. साध्या जीवनशैलीशी निगडीत आजारांसाठी, उदाहरणार्थ डायबेटीस, या प्रीमियममध्ये थोडी वाढ होऊ शकते, तर गंभीर अवस्थेमधील आजारांमध्ये काही मर्यादा घालून कव्हरेज दिलं जाऊ शकतं. मात्र काही गंभीर आजारांसाठी पॉलिसी घेणं कठीण ठरू शकतं. त्यामुळं स्वतःच्या आरोग्याची खरी माहिती देणं अत्यंत आवश्यक आहे. माहिती लपवल्यास पुढं दावा करताना अडचणी निर्माण होऊ शकतात.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.